हवामान खात्याकडून मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. हवामान खात्याकडून सांगण्यात आलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांवर चक्रीवादळाचा धोका असणार आहे. महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांवर मोठं संकट ओढावणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. बंगालच्या उपसागरामध्ये सायक्लॉनिकची स्थिती निर्माण झाली असल्यामुळे चक्रीवादळाचा धोका महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांवर ओढावलेला आहे. सायक्लॉनिकची स्थिती निर्माण झाल्यावर मोठ्या प्रमाणात चक्रीवादळाचा धोका असतो आणि या सायक्लॉनिक स्थितीमुळे दीडशे किलोमीटर वेगानं वारं वाहण्याची दाट शक्यता असते. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वादळवारा सुटणार असल्याची शक्यता आहे. नैऋत्य मोसमी पावसाचं वारं उत्तरेकडून मुंबईकडे सरकत असून मुंबईकडून हे पावसाचं वारं महाराष्ट्रातील या दहा जिल्ह्यांकडे येणार आहे. या दहा जिल्ह्यांमध्ये वादळवारा सुटणार असून मोठ्या प्रमाणात तीव्र पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. आता पावसाची तीव्रता थांबल्यामुळे नागरिकांना वाटत होते की पाऊस पडतोय का नाही, परंतु आता पाऊस तर येतच आहे, पण त्या पावसासोबत मोठ्या प्रमाणात चक्रीवादळ देखील महाराष्ट्राकडे येत आहे. जून महिन्यामध्ये पाऊस पडण्यास सुरुवात होत असते आणि जुलै महिन्यामध्ये पावसाची तीव्रता वाढत असते. पण आता जून महिन्याचा टप्पा तर पार पडला, पण जुलै महिन्यामध्ये पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. जुलै महिन्यामध्ये येणाऱ्या वादळी वाऱ्याचं संकट कोणत्या जिल्ह्यांना भोगावं लागणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादळ वारा सुटणार आहे, याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कारण पुढील तीन तासामध्ये हे संकट महाराष्ट्रावरती ओढवणार आहे. नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. त्याचबरोबर प्रशासनाकडून आपत्कालीन पथकेही सज्ज करण्यात आली आहे. पुढील तीन तासामध्ये हे चक्रीवादळ महाराष्ट्रातील मुंबई शहराला येऊन धडकणार असून मुंबईनंतर महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांवर हे मोठं संकट ओढवणार आहे. किनारपट्टी भागावरती असणाऱ्या नागरिकांना विशेष काळजी घेण्याचे आदेश सरकारकडून देण्यात आले. त्याचबरोबर मच्छीमारी करणाऱ्या लोकांना सावधगिरी बाळगण्याच्या सूचना हवामान खात्याकडून देण्यात आल्या. आज रात्री सर्वात मोठं चक्रीवादळ येण्याची दाट शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याकडून सर्वांना आदेश देण्यात येत आहेत, परंतु इतक्या मोठ्या संकटाची तीव्रता हवामान खात्याकडून पहिल्यांदाच वर्तवण्यात आली आहे. पहिल्यांदाच इतक्या मोठ्या तीव्रतेचं वादळ महाराष्ट्राकडे दाखल होणार आहे. त्यामुळे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आदेश दिले आहेत. पुढील तीन तासामध्ये महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांमध्ये मोठं संकट असणार आहे. मोठं संकट या दहा जिल्ह्यांवर ओढावणार आहे. अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे हे चक्रीवादळाचं संकट ओढावलेलं आहे. त्यामुळे नागरिकांना काळजी घ्यावी लागेल. समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र हे कायम तीव्र झालं आहे आणि हे क्षेत्र उत्तरेकडे सरकत आहे. अवकाळी पावसामध्ये फक्त पन्नास ते साठ किलोमीटर वेगानं वारं वाहत होतं, तरी या वाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांचं नुकसान झालं. झाडावरील फांद्या पडल्या, घरावरील पत्रे उडाले. अशा भयानक घटना अवकाळी पावसामधील वादळामध्ये घडल्या होत्या. परंतु आता तर चक्रीवादळ महाराष्ट्राकडे येत आहे, त्यामुळे नागरिकांनो सतर्क राहा, कारण ह्या चक्रीवादळामध्ये वाऱ्याचा वेग हा एकशे पन्नास किलोमीटर वेगाने असतो. या वाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात ताकद असते, प्रचंड ताकद या वाऱ्यामध्ये असते, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागणार आहे. या वाऱ्याचा वेग प्रचंड असल्यामुळे आपत्कालीन पथके सज्ज करण्यात आली आहेत. शक्ती चक्रीवादळ हे नाव या चक्रीवादळाला देण्यात आलं आहे. या चक्रीवादळामध्ये मोठ्या प्रमाणात प्रचंड ताकद आहे. तीव्र प्रचंड वेगाने वाहणारे वारे या चक्रीवादळामध्ये आहे. या वाऱ्याला शक्ती चक्रीवादळ म्हणण्यात आलं आहे. हे वादळ महाराष्ट्रातील जिल्ह्यांसाठी धोक्याचं ठरणार आहे. महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांना या वादळाचा मोठ्या प्रमाणात धोका असणार आहे. वाऱ्याची तीव्रता एकशे पन्नास किलोमीटर प्रति तास असणार आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावे लागेल. त्याचबरोबर प्रशासनाकडून सांगण्यात आलेल्या आदेशांचे पालन करावे लागेल. आज रात्री सर्वात मोठं चक्रीवादळ महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे आणि याचा सर्वात जास्त धोका महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांना असणार आहे. हवामान खात्याकडून दहा जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर चला पाहूया की कोणत्या जिल्ह्यांना हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात चक्रीवादळाचा धोका असणार आहे. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चक्रीवादळाचा धोका मोठ्या प्रमाणात असणार आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. त्याचबरोबर कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका अशा सूचना देखील दिल्या जात आहेत. पुढील तीन तासामध्ये चक्रीवादळाचा धोका निर्माण होणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या सायक्लॉनिक सर्क्युलेशनच्या स्थितीमुळे चक्रीवादळाचा धोका महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यालाही असणार आहे. मुंबईमध्ये मान्सूनच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांचे हाल होत असत, पण आता किनारपट्टी लगत असणाऱ्या भागामधील देखील नागरिकांना काळजी घ्यावी लागणार आहे. सरकारकडून आदेश दिले जात आहेत की मुंबई शहराला देखील चक्रीवादळाचा धोका असणार आहे, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहा. वाऱ्याचा वेग एकशे पन्नास किलोमीटर वेगाने असणार आहे, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. ठाणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादळवारा सुटणार असून नागरिकांना कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका असे आदेश सरकारकडून दिले जात आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादळवारा सुटणार आहे, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. हवामान खात्याकडून रायगड जिल्ह्याला देखील रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादळवारा सुटणार असून चक्रीवादळाचा धोका रायगड जिल्ह्यालाही निर्माण झाला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चक्रीवादळाचा धोका असणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याला दोनशे सदतीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे आणि या किनाऱ्यालगत असणाऱ्या भागातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. पुण्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात वादळवारा सुटणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली.
मुसळधार पावसासह विजांचा कडकडाट पुणे जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्याला देखील रेड अलर्ट देण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची बरसात होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामधील नागरिकांना देखील सतर्क राहावं लागणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाची तीव्रता जास्त असणार आहे. त्याचबरोबर विजांचा कडकडाट या पावसामध्ये होणार आहे. त्यामुळे पाऊस पडत असताना सुरक्षित ठिकाणी थांबण्याचा आदेश सरकारकडून दिला जात आहे. सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडणार असून घाट परिसरामध्ये दरडी कोसळण्याची शक्यता असते. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. नाशिक जिल्ह्यामध्ये पूरपरिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे नाशिकमधील नागरिकांना सतर्क राहावं लागेल. नाशिकमध्ये पावसाची तीव्रता जास्त असणार आहे. त्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होण्याची शक्यता आहे. नाशिकमधील पावसाची तीव्रता जास्त असल्यामुळे नागरिकांना काळजी घ्यावी लागेल.
तर या दहा जिल्ह्यांमध्ये नागरिकांना सतर्क राहावं लागणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये जी सायक्लोनची स्थिती निर्माण झाली आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान महाराष्ट्रातील या दहा जिल्ह्यांचं होणार आहे. त्याचबरोबर अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे कमी दाबाचं क्षेत्र कायम असणार आहे. त्यामुळे पुढचे तीन दिवस हे महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांसाठी धोक्याचे असणार आहेत. नागरिकांना सतर्क राहावं लागणार आहे. त्याचबरोबर हवामान खात्याकडून सांगण्यात आलेल्या सूचनांचं पालन करावं लागणार आहे. या दहा जिल्ह्यांमधील नागरिकांना जेव्हा गरज असेल तेव्हा आपत्कालीन पथकं सज्ज असणार आहेत. आता या दहा जिल्ह्यातील नागरिकांना काळजी घेणं आणि सतर्क राहणं गरजेचं आहे, कारण पुढील तीन तासांमध्ये हे चक्रीवादळ या दहा जिल्ह्यांवर ओढावणार आहे आणि या चक्रीवादळामध्ये एकशे पन्नास किलोमीटर वेगाने वारे वाहणार आहेत. वाऱ्याचा प्रचंड वेग असल्यामुळे या सक्ती चक्रीवादळामध्ये नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. त्यामुळे आपत्कालीन पथकं सज्ज आहेत. नागरिकांनी सतर्क राहावं, काळजी घ्यावी, प्रशासनानं दिलेल्या आदेशांचं पालन करावं, कारण या वाऱ्याचा वेग प्रचंड असणार आहे. हवामान खात्याकडून ज्या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे त्या जिल्ह्यातील नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. किनारपट्टी लगत असणाऱ्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात तीव्र वारे वाहणार आहेत. त्यामुळे मच्छीमारी करणाऱ्या लोकांना देखील मच्छीमारी करण्यास जाऊ नका असे आदेश देण्यात आलेले होते. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहा, कारण किनारपट्टी भागामध्ये या वाऱ्याचा धोका जास्त असणार आहे. त्याचबरोबर ज्या दहा जिल्ह्यांची नावं सरकारने सांगितलेली आहे, ज्या दहा जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे त्या दहा जिल्ह्यांमधील नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागेल. एकशे पन्नास किलोमीटर वेगाने वाहणारे वारे या दहा जिल्ह्यांमध्ये वाहणार आहेत. या वाऱ्याचा वेग प्रचंड असल्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. पण सतर्क राहणं म्हणजे नेमकं काय करणं? प्रशासनाने सूचना दिल्या आहेत, पण आपण वैयक्तिक पातळीवर काय तयारी करायला हवी? चला यावर सविस्तर बोलूया.
सर्वात आधी घरात एक इमर्जन्सी किट म्हणजेच आपत्कालीन संच तयार ठेवा. यात काय असायला हवं तर एक चांगली टॉर्च आणि तिच्यासाठी अतिरिक्त बॅटरी, एक प्रथमोपचार पेटी, काही दिवस पुरेल एवढं सुकं अन्न जसं की बिस्किटं, चुरमुरे, गूळ आणि पिण्यासाठी स्वच्छ पाण्याची बाटली. तुमच्या घरात जर लहान मुलं किंवा वृद्ध व्यक्ती असतील तर त्यांची औषधं आणि त्यांना लागणाऱ्या गोष्टी एकत्र ठेवा. तुमचे महत्त्वाचे कागदपत्र जसे की आधार कार्ड, रेशन कार्ड, बँकेचं पासबुक हे सर्व एका प्लॅस्टिकच्या पिशवीत व्यवस्थित बंद करून ठेवा. आणि हो, मोबाईल फोन आणि पॉवर बँक पूर्ण चार्ज करून ठेवा, कारण वीजपुरवठा खंडित होण्याची दाट शक्यता आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, घराच्या आजूबाजूला काही मोकळ्या किंवा धोकादायक वस्तू असतील जसे की कुंड्या, जुने पत्रे किंवा जाहिरातीचे फलक, तर त्या तात्काळ सुरक्षित ठिकाणी हलवा, कारण एकशे पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाच्या वाऱ्यात या वस्तू एखाद्या शस्त्रासारख्या उडू शकतात आणि मोठी हानी करू शकतात. तुमची वाहनं म्हणजे गाडी किंवा मोटरसायकल शक्यतो झाडाखाली किंवा जुन्या इमारतीजवळ उभी करू नका, ती सुरक्षित ठिकाणी पार्क करा. जेव्हा वादळाला सुरुवात होईल तेव्हा घरातच थांबा. घराची दारं आणि खिडक्या व्यवस्थित बंद करा, विशेषतः काचेच्या खिडक्यांपासून दूर राहा. वादळाच्या वेळी विजेची उपकरणं वापरणं टाळा. मुख्य विद्युत पुरवठा बंद केलेलाच बरा. गॅस सिलेंडरचा रेग्युलेटर देखील बंद करा. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. अधिकृत माहितीसाठी आकाशवाणी किंवा प्रशासनाच्या सोशल मीडिया हँडलवर लक्ष ठेवा. ज्या जिल्ह्यांना पूरपरिस्थितीचा इशारा दिलाय जसे की कोल्हापूर, सातारा आणि नाशिक, तिथल्या नागरिकांनी अधिक सावध राहायला हवं. नदीकाठच्या लोकांना प्रशासनानं सूचना दिल्यास तात्काळ सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हायला हवं. घाट परिसरात राहणाऱ्यांनी दरड कोसळण्याच्या धोक्याकडे लक्ष द्यावं. जमिनीला तडे जाणे, झाडं वाकणे किंवा झऱ्यांमधून अचानक गढूळ पाणी येणं ही दरड कोसळण्याची पूर्वसूचना असू शकते. असे काही दिसल्यास तात्काळ प्रशासनाला कळवा आणि सुरक्षित ठिकाणी जा. हे संकट मोठं आहे, पण घाबरून जाऊ नका. प्रशासन आपल्या मदतीसाठी सज्ज आहे. एनडीआरएफ आणि एसडीआरएफची पथकं तैनात करण्यात आलेली आहेत. प्रत्येक जिल्ह्यांमध्ये एक कंट्रोल रूम म्हणजेच नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. तुम्हाला कोणतीही मदत लागल्यास तुम्ही थेट या नियंत्रण कक्षाशी संपर्क करू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वादळ थांबल्यानंतर लगेच घराबाहेर पडण्याची घाई करू नका, कारण धोका अजून टळलेला नसतो. तुटलेली विजेची तारा रस्त्यावर पडलेली असू शकतात, ज्यामध्ये वीज प्रवाह असू शकतो. झाडं किंवा इमारतीचे भाग कोसळण्याची शक्यता असते. त्यामुळे प्रशासनाकडून जोपर्यंत सुरक्षिततेचा संदेश येत नाही तोपर्यंत घराबाहेर पडू नका. ही वेळ एकमेकांना मदत करण्याची आहे. आपल्या शेजारी पाजारी कोणी एकटं राहत असेल किंवा कुणाला मदतीची गरज असेल तर त्यांना नक्की मदत करा, धीर द्या. ही वेळ घाबरून जाण्याची नाहीये, तर एकजुटीने, धैर्याने आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सावधगिरीने या संकटाचा सामना करण्याची आहे. पुन्हा एकदा सांगतो, शक्ती नावाचं हे चक्रीवादळ अत्यंत गंभीर आहे. पुढील काही तास आपल्या सर्वांसाठी कसोटीचे आहेत. कृपया प्रशासनानं दिलेल्या सर्व सूचनांचे काटेकोरपणे पालन करा. सुरक्षित रहा, सतर्क रहा. आम्ही तुम्हाला ताजी माहिती वेळोवेळी देत राहू.